या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
घोडातांड्याला जवळजवळ मी 1.25 वर्षाला पाहतोय. माझी हीच इच्छा होती मेन, सगळ्यांनी असं एकत्र येऊन जे खरं जीवन आहे ते आनंद घ्या. तुमचे किरकोळ काय एकमेकाशी काय वाद असतील किंवा एकमेकाशी काय असेल ते सगळे संपवा आणि जीवनाचा खरा आनंद घ्या. मला तुम्ही जेवढं आज आनंदी आहे त्याच्या डबल मी आनंदी आहे. मला
दक्षिण सोलापुरातील घोडातांडा येथे गोर बंजारा स्नेह मेळाव्यात माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशन अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड नागरिकांना संबोधित करताना प्रथमच खाकी वर्दीतच भावूक झाल्याचे पाहावयास मिळालंय. घोडातांड्याला जवळजवळ 2.25 वर्षापासून मी पाहतोय. माझी हीच इच्छा होती की तुम्ही सर्वजण आपापसातले मतभेद दूर करून एकत्र यावं आणि या जीवनाचा खरा आनंद घ्यावा. तुमचे काही किरकोळ वाद असतील तर ते मिटवून घ्या मित्रांनो, एकत्र या, हे जीवन आहे, पुन्हा मिळणार नाही, अशी भावनिक हाक देत भविष्यात विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून जे काही सहकार्य लाभेल मी तुम्हाला निश्चित करू असे आश्वासन देऊन दादा गायकवाड यांनी तांड्यातील नागरिकांचे आभार व्यक्त केले आहे. या छोट्याशा भाषणाने दादा गायकवाड सर्वांची मने जिंकून घेतली आहेत. एकंदरीत काय म्हणाले विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पहा.
घोडातांडा या ठिकाणी गोरा बंजारा स्नेह मेळाव्याला मला बोलवून जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी विजापूर नाका पोलीस स्टेशन आणि सोलापूर शहर पोलीस स्टेशन करून तुमचा खूप खूप आभारी आहे. मला आज या ठिकाणी आल्यानंतर दोन शब्द बोला म्हणून सांगितलं, पण मी स्वतः बोलणारच होतो, कारण आज या ठिकाणी घोडातांड्याला जवळजवळ मी 1.25 वर्षाला पाहतोय. माझी हीच इच्छा होती मेन की तुम्ही सगळ्यांनी असं एकत्र येऊन जे खरं जीवन आहे ते आनंद घ्या. मी बऱ्याच वेळा माझ्याकडं तुमच्या तांड्याची बरीच मंडळी यायची, त्यांना हेच सांगायचो तुम्ही काय करा, एक दिवस काहीतरी कार्यक्रम घ्या, सगळे एकत्र घ्या. तुमचे किरकोळ काय एकमेकाशी काय वाद असतील किंवा एकमेकाशी काय असेल ते सगळे संपवा आणि अशा पद्धतीने एकत्र येऊन जीवनाचा खरा आनंद घ्या. मला तुम्ही जेवढं आज आनंदी आहे त्याच्या डबल मी आनंदी आहे. मला हे आज पाहायचं होतं, खरं सांगतो. म्हणजे माझ्या कारकिर्दीत मला हे पाहणं हे माझं भाग्य समजतो. आणि यापुढं सुद्धा आमच्या पोलीस स्टेशनकडून काही तुम्हाला मदत लागत असेल किंवा काय आमची गरज पडली कधी आम्हाला तुम्ही, माझा नंबर बऱ्याच जणांच्याकडे आहे, मला डायरेक्ट जरी फोन केला तरी मी आमची मदत तुम्हाला देत जाईन. आणि अशा पद्धतीनेच तुम्ही इथून पुढं सुद्धा सगळे एकत्र येऊन असा आनंद साजरा करा.